सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट. आजच्या दिवशीचे तूर बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीत तुरीला किती जास्त बाजारभाव त्या ठिकाणी भेटलेला आहे, यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, नगर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, जालना असेल, अशा सर्वच महत्त्वाच्या बाजारपेठेमधील बाजारभाव आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली जी काय बाजार समिती आहे ती आहे पुसद. आवक झालेली आहे चारशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे दहा रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे सिल्लोड. आवक झालेली आहे पाच क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सिल्लोड बाजार समितीमध्ये सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे देवणी. आवक झालेली आहे एकोणावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो आर्वी. आवक झालेली आहे सातशे पासष्ट क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे आर्वी बाजार समितीमध्ये सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काही बाजार समिती आहे ती आहे जिंतूर. आवक झालेली आहे त्रेपन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे गंगाखेड. आवक झालेली आहे अकरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय गंग गंगाखेड बाजार समितीमध्ये सात हजार शंभर रुपये. यानंतरची शेतकरी मित्रांनो बाजार समिती आहे ते म्हणजे मुखेड. आवक झालेली आहे दहा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे मुखेड बाजार समितीमध्ये सात हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे पुलगाव. आवक झालेली आहे शेतकरी मित्रांनो बघा पंच्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सातशे नव्वद रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार चारशे पाच रुपये. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे उमरगा. आवक झालेली आहे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. आवक झालेली आहे सात क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.